आता हे कृत्य होऊन आठ ते नऊ दिवस होत आले, तरी अजून कोणत्याही प्रकारची शिक्षा त्याला झालेली नाही. तर एका रात्रीमध्ये आपण सरकार बदलू शकतो, एका रात्रीमध्ये नोटबंदी होते, तर एका रात्रीमध्ये त्याला शिक्षा का होऊ शकत नाही? त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यामुळे सपोर्ट करत राहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज थोडा विषय वेगळा घेऊन आलो आहे, जो की बदलापूरमध्ये घडलेला आहे. बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेची थोडीशी मी चौकशी केली असता मला काही लक्षात आलं की जो कोण तो नराधम आहे अक्षय शिंदे, तर त्याला मनोरुग्ण म्हणजे वेडा वगैरे आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. जर तो वेडा आहे किंवा मनोरुग्ण आहे तर त्याला मुली लहान मुलींच्या शाळेमध्ये कसं काय कामाला ठेवलं होतं? तर या शाळेला कोणती की सेविका नव्हती भेटत का, असं काय होतं? जर अक्षय शिंदे हा मनोरुग्ण होता तर त्याला त्या शाळेमध्ये कसं काय कामाला ठेवलं होतं? मनोरुग्ण आहे म्हणल्यावर तो आपण विचारही करू शकतो ना की यांना कसं काय कामाला ठेवलं, आणि त्यातमध्ये लहान मुली आणि त्यांना वॉशरूमला वगैरे नेण्याचं कामही त्याचं होतं. तर किती फसवण्याचं चाललेलं आहे बघा, मग त्याला वाचवायचं चाललेलं आहे. तर हा मनोरुग्ण नसून चांगलाच व्यक्ती आहे. ज्यावेळेस त्या दोन्ही मुलींच्या घरी हे लक्षात आलं की आपल्या मुलींसोबत काहीतरी वेगळं झालेलं आहे, तर त्यांनी लगेच पोलिसांकडे धाव घेतली. परंतु तेथील पोलिसांनी कोणत्याही प्रकारच्या त्यांची तक्रार घेतली लवकर घेतली नाही. त्यांना बारा तासापेक्षा जास्त वेळ बसावं लागलं. तर असं जर होत असेल तर क काय केलं पाहिजे याच्यावर विचार करावा लागेल. परंतु हा अक्षय शिंदे हा मनोरुग्ण नसून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे हे आपल्या लक्षात येते. आता हे कृत्य होऊन आठ ते नऊ दिवस होत आले, तरी अजून कोणत्याही प्रकारची शिक्षा त्याला झालेली नाही. तर एका रात्रीमध्ये आपण सरकार बदलू शकतो, एका रात्रीमध्ये नोटबंदी होते, तर एका रात्रीमध्ये त्याला शिक्षा का होऊ शकत नाही? त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यामुळे सपोर्ट करत राहा. धन्यवाद.